तर मंडळी, वर्षानुवर्षे डाळ आपण चांगले असेच कीड न लाव न लागता कसे आपण साठवू शकतो हेच आपल्या सगळ्यांना टेन्शन असतो. आता बाजारात सगळे फार काही केमिकल्स असू दे, गोळ्या असू दे, सगळे बाहेर काही फारच मिळतात. तर एक एकदा एक चांगले असतात, एक एकदा चांगले नसतात. म्हणजे म्हणजे आपले डाळी तर कमी असतात, आपण फक्त त्याच्या जास्त पंचवीस किलो पन्नास किलो जे साठवतो त्याच्यामध्ये ठेवलेले बरं असते. आता तीन आणि चार किंवा पाच दहा किलोमध्ये आपण काय घालू शकतो हेच आपल्याला विचार करत असतो. तर कोणी कोणी साठवतात तर कोणी कोणी नाही, महिन्या महिन्याला आपण घेऊ शकतो. तर साठवणाऱ्यांना काहीतरी उपाय तर पाहिजेच असतं. कितीही काही केलं तरी पण एक एकदा तरी काय होते, आपल्या डाळीला किडा लागतोच. तर त्याच्यासाठी काय करायचं हे मस्त एक मोठी व्हिडिओ पण बनवले आहे, आपण आता शॉर्टमध्ये सांगणार आहे. हा एक पावडर आहे, हे सगळ्यांना लावून ठेवलं की वर्षानुवर्ष टिकतं. मोठ्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती आपल्याला दिली आहे, लवकर जाऊन बघा. आता सबस्क्राईब करा.